फ्रेंड, आपण कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पा पाऊस आहे आणि घरातच कपडे वाळू घातलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे कपडे घालत आहे. माझ्याहून लवकर तयारी होत नाही यांची. आणि आम्ही कुठे जात आहे रील काढण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, बा कपड्याची दोरी बांधलेली आहे. पाऊस तर नावच घेत नाही आहे बंद होण्याचं. तर आम्ही आता रील काढण्यासाठी जात आहे.
इन्स्टाला रील टाकणार आहे मी.
हम्म. आता निघालेला आहे आम्ही. बघू शकता पाऊस चालू आहे. वातावरण पहा पावसाचं. आंब्याचं झाड आहे आमचं. हे पहा गेट. जवळ आंबाच राहिलेला आहे आमचा फक्त.
बाबू, खुर्ची मारून फेक रोडून.
वातावरण पहा, वातावरण. यूट्यूबला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टनं आमची I D पुढं जाणार आहे. लाईक करा, शेअर करा. बाय.